नमस्कार स्वामी भक्त हो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यंदा श्री रामनवमी बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. शास्त्रानुसार दरवर्षी शुक्ल पक्षात रामनवमी साजरी केली जाते. असे मानले जाते की शुक्ल पक्षाच्या नवमीच्या विशेष तिथीला भगवान रामांचा जन्म झाला. या विशेष तिथीला चैत्र नवरात्र समाप्त होते. रामनवमी हा सण चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी साजरा केला जातो. मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी रामनवमी तिथीची आरंभ होईल. तसेच बुधवारी 17 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी तिथी समाप्त होईल. सनातन धर्मानुसार हा उत्सव उदय तिथीला साजरा करण्यात येणार आहे. त्या नियमानुसार 17 एप्रिल रोजी रामनवमी साजरी केली जाणार आहे. 17 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी परंपरेनुसार श्रीरामांचा जन्मदिवस आहे. तो काळ म्हणजे पूजेसाठी शुभमुहूर्त होय. रामनवमीचा दिवस भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी विष्णूंचा अवतार असलेल्या भगवान श्रीरामांची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. भक्तांच्या जीवनातून सर्व संकटे दूर होतात. या दिवशी पूजा केल्याने प्रभू श्रीरामांसोबत आदिशक्तीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछिक इच्छा पूर्ण होतात. रामरक्षा पठणाने सर्व कष्टांचे निवारण होते असे म्हटले जाते. प्रभू श्रीरामांची प्रतिमा किंवा श्रीरामांची मूर्ती एका चौरंगावर स्थापन करावी. श्रीराम पूजनाचा संकल्प करावा. श्रीरामांचे आवाहन करून अभिषेक करावा. अभिषेकानंतर हळद, कुंकू, चंदन, फुले अर्पण करावीत. यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. आरती करावी. मनापासून नमस्कार करून श्रीरामांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. श्रीरामाच्या पूजेच्या वेळी रामचालीसा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करण्याची प्रथा आहे. ब्रह्ममुहूर्त पूजन केल्यावर श्रीरामांची पूजा करणे खूप शुभ आहे असे म्हटले जाते आणि रामनवमीमध्ये त्या प्रथेनुसार पूजा देखील केली जाते. व्रताचा संकल्प केलेल्यांनी दिवसभर केवळ फलाहारच घ्यावा, याचाच अर्थ फक्त फळांचे सेवन करावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून व्रताची सांगता करावी. मित्रांनो, ही वरील दिलेली माहिती धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक आणि पौराणिक ग्रंथकथांवर आधारित आहे. मित्रांनो, जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.